सालाबादप्रमाणे कल्याण जिल्ह्यातील श्रीराम सेवा मंडळ कचोरे गाव कल्याण पूर्व येथे रामनवमी उत्सव साजरा करण्यात आला. श्रीराम सेवा मंडळ हे दोन हजार दोन पासून रामनवमी उत्सव साजरे करत आहे. यंदाचे या उत्सवाचे तेवीसवे वर्ष होते. या उत्सवात वेदमंत्र, वीरगर्जना यांच्या ढोल पथक तालावर लेझिम नृत्य साकारण्यात आले. त्याचबरोबर आपली परंपरा आणि आपली संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न केला. गावातील स्थानिक बँड पथकाने सादर केलेली राष्ट्रगीते, देशभक्तीपर गीते संगीताने सर्वांना मंत्रमुग्ध केले. या उत्सवात सात दिवस रामकथाचे आयोजन, रामजप महायज्ञ, श्री सत्यनारायणाची पूजा, भव्य शोभायात्रा आणि इतर धार्मिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पत्रीपूल येथून सुरू झालेली ही शोभायात्रा श्री शंकर मंदिर कचोरे, गवळी मंदिर ते मोहनसृष्टी गृहसंकुल येथून पुन्हा श्री शंकर मंदिर कचोरे येथे या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना श्रीराम सेवा मंडळ कचोरे यांच्यातर्फे महाभंडारा आयोजित करण्यात आला होता. रामनवमी निमित्त कल्याण जिल्ह्यात ठिकठिकाणी शोभायात्रा आयोजित करण्यात आले होते. परंतु कल्याण जिल्ह्यातील सर्वात पहिले रामनवमीला शोभायात्रा सुरू करणारे हे मंडळ गेल्या तेवीस वर्षांपासून कल्याणमध्ये आपली संस्कृती आणि धर्म जोपासना करण्यात महत्त्वपूर्ण कामगिरी बजावत आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या मार्गदर्शनातून दोन हजार दोनमध्ये सुरू झालेली श्रीराम नवमीची शोभायात्रा आज मोठ्या स्वरूपात नावारूपाला येऊ लागली आहे. ती हिंदू बांधवांच्या वाढत्या सहभागामुळेच हजारो हिंदू बांधव या शोभायात्रेत दरवर्षी सहभागी होत आहेत. नागरिकांनी नोंदवलेला सहभाग आणि त्यांच्या उत्साहाचे मंडळाचे अध्यक्ष श्री अतिश चौधरी आणि प्रमुख मार्गदर्शक आयोजक श्री राजन चौधरी यांनी कौतुकास्पद आभार मानले. याच मंडळाच्या प्रेरणेतून आज कल्याण जिल्ह्यात अनेक ठिकाणी अशा शोभायात्रांचे आयोजन करण्यात येते व सर्व नागरिक अशा कार्यक्रमात आपला सहभाग नोंदवतात. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.